Hello everyone, welcome back to my YouTube channel. मी सुकन्या तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत करते. कसे आहात सगळे? I hope सगळे मजेत असाल. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ हा असा स्पेसिफिक ठरवून नाही बनवलेला, जस्ट रँडमली व्हिडिओ मी शूट करते, कारण मला एक व्हिडिओसाठी आणि फोटोशूटसाठी एक लुक क्रिएट करायचा आहे आणि तो लुक म्हणजेच देवी माताचा लुक आहे, देवी दुर्गा माताचा. हे याचा डिटेल्स, हे जर फायनल झालं तर याच्या सर्व डिटेल्स मी नंतर तुम्हाला सांगेन की हे काय आहे, कशासाठी आहे. जर ते फिक्स झालं, कन्फर्म झालं तर ते तुम्हाला नक्की नंतर सांगेन. तर या फोटोसाठी मला एक देवी माताचा लुक क्रिएट करायचा आहे. सो मी विचार केला की पार्लरमध्ये जाऊन प्रॉपर व्हिडिओ लुक करण्यापेक्षा, म्हणजे त्यांनी मला सांगितलं की एक सिम्पलच लुक पाहिजे, तर ते फोटोशूट मला करायचं आहे. तर त्यासाठी मी स्वतःच माझा मेकअप करणार आहे, देवी लुक करणार आहे, थोडाफार मिळता जुळता. सो चला मग मी मेकअप स्टार्ट करते, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. Let's start the video. तर गाईस, सध्या मी फेस वॉश करून आलेली आहे आणि सध्या चेहऱ्यावरती काहीच अप्लाय केलेलं नाही. तर सगळ्यात अगोदर मोस्ट इम्पॉर्टंट मॉइश्चरायझर. कोणत्याही मेकअपसाठी मॉइश्चरायझर मेन असतं, म्हणजे बेस त्याचा चांगला मेकअपचा बसण्यासाठी मॉइश्चरायझर खूप जरुरी असतं. तुम्ही कोणतंही मॉइश्चरायझर घेऊ शकता. सहसा मला पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर आवडतं, पण सध्या ते माझं संपलेलं आहे, तर मी ममाअर्थ लावते. हे पण खूप छान आहे. थोडंसं घेतले पूर्ण आपल्याला मॉइश्चरायझर सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचं आणि थोडंसं मॉइश्चरायझरने आपल्या स्किनला मसाज द्यायचा, जेणेकरून आपली स्किन मेकअपसाठी रेडी होती. तर त्यानंतर मी लावते प्रायमर, हुदा ब्युटीचं प्रायमर आहे. सो मी हे प्रायमर घेतलं आहे, कारण प्रायमरने आपले पोर्स मिनिमाइज होतात आणि मेकअप खूप मस्त एकदम मॅट फिनिशिंग देतो. आणि तसंच आपला जो मेकअप आहे तो आपल्या स्किनमध्ये आतमध्येपर्यंत नाही जाणार, त्यामुळे आपल्या स्किनला काही हार्म नाही पोहोचत. सो प्रायमर लावलं पाहिजे. स्किनला छान मी सेट करून घेते डॅब डॅब करून. मेकअप कसं खूप हेवी नाही आहे, सिम्पलच आहे, कारण ट्रायल आहे तर हेवी मेकअप करायची गरज नाही आहे. सो माझं प्रायमर लावून झालेलं आहे. प्रायमरनंच तुम्ही पाहू शकता माझ्या चेहऱ्यावरती थोडा असा ग्लो दिसतोय, प्लेन दिसतोय चेहरा. तर नेक्स्ट आहे कन्सीलर. सो मी कन्सीलर घेते कारण मला इथं सध्या पिंपल्स आहेत, थोडे डार्क सर्कल पण आहेत आणि डार्क स्पॉट्स पण आहेत. थोडंसं नोजवरती आणि ब्युटी ब्लेंडर मी थोडंसं याला पाण्यामध्ये असा स्पंज करून घेतलेला आहे, पिळून घेतला आहे पाण्याने. त्यामुळं कसं आपला जे लवकर सेट होतो आणि व्यवस्थित आपला मेकअप बसतो, क्रॅकी नाही होणार. आणि ब्लेंडरनं असं फक्त आपल्याला डाऊन करायचं आहे, डॅब डॅब करायचं आहे, असं रगडायचं नाही आहे, फक्त डॅब डॅब करायचं. ते मला कसं आयब्रोज थोड्या हायलाईट झाल्या पाहिजे, त्यासाठी मी आयब्रोजवरती आपला इथं लावते. कन्सिलरच लावले, माझं इथं लावलं नव्हतं मी मगाशी. तर आज मी फाउंडेशन नाही लावणार, लॅक्मेची सी सी क्रीम लावते. त्यामध्ये माझा शेड आहे झिरो वन बीच, तीन शेड असतात. सो माझा बीच शेड आहे. सो मी फाउंडेशन नाही लावते, आज सी सी क्रीमच लावणार आहे. सहसा मी जास्त सी सी क्रीमच लावते. फाउंडेशन जेव्हा समजा प्रोग्राम आहे, काही आपल्याला हेवी मेकअप लुक करायचा आहे तेव्हाच मी फाउंडेशन यूज करते, अदरवाईज मी सी सी क्रीमच लावते. खूप छान ही सी सी क्रीम आहे, खूप छान कवरेज देतं, खूप छान मस्त मेकअप लुक खूप छान दिसतो याने. एक वरती लावायला विसरायचं नाही, कारण आपला चेहराच दिसेल खूप छान आणि स्किन टोन आपल्या नेकशी, फेस फेसची आणि नेकची जे स्किन टोन आहे तो त्याच्यामध्ये खूप डिफरन्स दिसून येतो. सो नेकला आठवणीनं लावलं पाहिजे, विसरायचं नाही. तर डॅब डॅब करायचं. इथं पण आपलं इथं माहिती का, ही आपल्या ही जे वरचा एरिया आहे ना, इथं आपण लावायचं विसरतो, तो त्याच्यामध्ये आपल्याला थोडासा फरक दिसून येतो तिथल्या स्किनमध्ये. सो इथं पण आपला हे ब्लेंडर थोडासा घ्यायचा आणि डॅब डॅब करायचं.
यामध्ये आणखीन आहे क्रीम, सो आपल्या कानांना पण विसरायचं नाही लावायला. सो माझं फायनल सी सी क्रीम लावून झालेली आहे. सो आता मी, कारण माझ्या स्किनला आता लगेच थोडंसं ऑइल येते, घाम येते, सो मी याला थो पटकन पावडरनी म्हणजे कॉम्पॅक्टनी कवर करून घेते. जर तुम्हाला पावडर जास्त लाँग लास्टिंग ठेवा वाटत असेल तर पावडरला फक्त असं डॅप करून लावायचं, जेणेकरून आपलं पावडर लवकर निघत नाही. फक्त असं थोडंसं हलक्या हाताने डॅप करायचं. हे पण हुदा ब्युटीचं आहे, Huda Beauty Fit Me powder. आणि हे स्पंजला आपण असं पावडर घेतलं ना, लगेच पटकन नाही लावायला, थोडंसं असं झटकून घेऊन थोडंसं, मग कसं एकदम असं पावडरी पावडरी नाही दिसत, नाही तर स्किनवरती असं खूप पीठ लावल्यासारखं सगळं पांढरं होऊन जातं. तसं तर देवी माताचा मेकअप लुक खूप हेवी असतो, खूप म्हणजे तो खूप भारी असतो पूर्ण. ते म्हणजे पार्लरवाले पूर्ण heavy heavy eyelashes, eye shadow हे खूप यूज करत असतात. पण सध्या माझा ट्रायल आहे, सो सिम्पलच मेकअप आहे. सो झाला आहे माझा बेस रेडी. तर मी आता आयब्रोज सेट करून घेते आणि हे आहे मस्कारा. मी मस्काराच्याच ब्रशने आयब्रोजला फिल करून घेणार आहे. याचा ब्रश थोडासा काढून घ्यायचं पूर्ण त्याचं जे आहे मस्कारा लागलेला, आणि याच्याने आयब्रोज फिल करायच्या, कारण सध्या माझ्याकडे आयब्रो पेन्सिल नाही आहे, संपलेली आहे. सो मी याच्यानेच फिल करत आहे. आयब्रोज सेट केल्यानंतर चेहऱ्याला खूप मस्त लुक येतो. कोणताही मेकअप असो किंवा आपण काही नाही करू, फक्त आयब्रो आणि लिपस्टिक जर लावली तर आपला चेहरा उठून रेखीव दिसतो. मी आता इकडे पण घेते लावून. आता मार्केटमध्ये आयब्रो जेल पण आलेले आहेत, तो पण खूप मस्त ऑप्शन आहे. आणि असा जर तुमच्याकडे ब्रश असेल तर खूपच उत्तम. आणि त्याच्यानंतर आपण आपल्याला आयब्रोजला कोम करून घ्यायचं व्यवस्थित. तो माझ्या आयब्रोज सेट करून झालेले आहेत. तर नेक्स्ट स्टेप मी काजळ लावते. छान काजळ आहे हे शुगर पॉपचं, म्हणजे खूप डार्क आहे. ज्यांना डार्क काजळ आवडतं त्यांनी ऑब्व्हियसली शुगर पॉपचं काजळ यूज करावं, कारण मला डार्क काजळ आवडतं. सो मी हे आता लावते. मला ब्रॉडच काजळ लावायचं आहे आज आउटर लाईनवरतीपर्यंत. हे काजळ खूप स्मूथली लागतं, खूप हलक्या हाताने लावावं लागतं कारण खूप डार्क आहे. आणखीन एक टिप, काजळ ना आपल्या ह्या वरत्या पापण्यांना पण असं लावायचं, कारण जेणेकरून आपले ना आणखीन डोळे थोडेसे मोठे वाटतात.
हो, थोडी अवघड स्टेप आहे, बट याने खूप छान लुक येतो डोळ्यांना. तर मी या डोळ्यांना वरती वरतून पण काजळ लावलेला आहे, तर तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये फरक दिसत असेल. ह्या डोळा असा थोडासा मोठा आणि असा उठीव दिसत आहे, याला मी लावलं नाही आणि याला लावलेला आहे. सो आता मी दोन्ही पण डोळ्यांना लावलेला आहे काजळ. सो मी आता लावणार आहे आय शॅडो, पण आय शॅडो नाही वापरणार आहे मी, लिपस्टिकच, जे मी लिपस्टिक यूज करणार आहे त्याचंच मी आय शॅडो पण लावणार आहे. हा रेड कलरची लिपस्टिक आहे. सो थोडं, कारण माझी साडी पण रेड कलरची आहे आणि मी कधी पण जे मी लिपस्टिक लावते तेच मी आय शॅडो म्हणून पण यूज करते आणि ब्लश पण. खूप छान त्याच्याने म्हणजे दोन्हीमध्ये पण छान दिसून येतो तो शेड जे आपण लावलेला आहे तोच आपल्या जो लिपस्टिकचा शेड लावलेला आहे आपण तोच ब्लश म्हणून जर यूज केला तर त्यामुळे खूप छान लुक दिसतो. मी काही प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट नाही आहे, जस्ट आणि पार्लरमध्ये कसं सिम्पल मेकअपसाठी पण त्यांना तेवढेच पैसे द्यावे लागले असते. जस्ट ट्रायल आहे, सो विचार केला कशाला तेवढे पैसे घालवायचे आपण. सो मी लावलेला आहे आय शॅडो लिपस्टिकचा. आता मला लावायचा आहे आयलायनर. सो जस्ट आता मी आयलायनर पेन्सिल, हे काजळ पेन्सिलनंच आयलायनर लावणार आहे. मला मोठंच आयलायनर लावायचे, ब्रॉड. काजळनंच आयलायनर पण लावून घेतलं. म्हणजे कमीत कमी प्रोडक्टमध्ये मी मेकअप लुक क्रिएट करायचा ट्राय करत आहे आज. तर मी नेक्स्ट डोळ्याला पण लावून घेते. मी आता डोळ्याच्या आउटर लुक आउटर लाईनला पण काजळ लावून घेते, कारण ते माताचे आईज असे मोठे मोठे रेखीव. सो माझा आय मेकअप झालेला आहे. एका काजळ पेन्सिलमध्ये आयलायनर पण लावलं आणि काजळ पण लावलं. सो आता आहे लिपस्टिकची बारी.
आणि मी आता लावणार आहे लिप लायनर. तुम्ही म्हणत असाल पहिले लिपस्टिक लावून नंतर लिप लायनर, कारण मला हे असं आवडतं. सो रेड लिपस्टिक लावून झालेली आहे. सो मी आता त्याच लिपस्टिकचा ब्लश लावते, कारण मी मगाशी सांगितलं तुम्हाला मला लिपस्टिकचाच ब्लश लावायला आवडतो, म्हणजे त्याच कलरचा. मी तुम्हाला अजून पण सांगते, मी प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट नाही आहे. सो जर काही मिस्टेक झाली असेल तर प्लीज अंडरस्टँड. ब्लश लावावा नक्की, कारण लाजरा ब्लशी ब्लशी चेहरा दिसतो. सॉरी गाईज, मी मस्करा लावायचा विसरले. सो मी आता मस्करा लावते. वाटलंच मला हे असं खाली इथं हो लागतं, तो पटकन नाही सुकला तर. सो मी एकदा फायनल माझं स्पंजला पूर्ण असं झटकून फक्त एकदा फायनल थोडंसं टचअप देते पावडरचा. जे आपण जे वरतून नंतर जे लावलेले आहेत काही ब्लश वगैरे ते फिक्स होऊन जातं व्यवस्थित आणि नॅचरल दिसतं. तर गाईज तर गाईज माझा पूर्ण मेकअप करून झालेला आहे. कमीत कमी प्रोडक्टमध्ये मी हा मेकअप लुक क्रिएट केलेला आहे. तर आता मी तुम्हाला पूर्ण माझा लुक दाखवते. आता ज्वेलरी, साडी वगैरे वेअर करायची आहे. सो आता मी ज्वेलरी वेअर करते. एक छोटंसं मंगळसूत्र घातले आणि हे एक हेवी ज्वेलरी, हा एक लॉंग हार मी वेअर करायले, इयरिंग्स. सो आता माझी सगळी ज्वेलरी घालून झालेली आहे. आता फक्त हेअरस्टाईल, तसं देवी माताची हेअरस्टाईल म्हणजे केस खुलेच असतात. सो मी आता फक्त याला कोंब करते आणि मोकळे सोडणार आहे. आणि टिकली म्हणजे अशी मोठी लावायची आहे. सो गाईज मी आता सगळं म्हणजे हे केस वगैरे व्यवस्थित करून बिंदी वगैरे लावते आणि मग तुम्हाला माझा फायनल लुक दाखवते.
तर मैत्रिणींनो, माझा देवी माताचा लुक रेडी झालेला आहे, तो पण कमीत कमी मेकअप प्रोडक्ट्समध्ये. तर तुम्हाला हा माझा मेकअप लुक कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
गिरिनन्दिनि नन्दितमेदिनि विश्वविनोदिनि नन्दनुते गिरिवरविन्ध्यशिरोधिनि वासिनि विष्णुविलासिनि विष्णुनुते भगवति देशिति भक्तकुटुम्बिनि भूरि कुटुम्बिनि भूरि कृते।
अशाच एक पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये भेटूयात. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. Bye bye.